नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय समजून घेणार आहोत. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय खाद्य तेल अभियान अंतर्गत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या जी आरनुसार एम एच पाचशे नव्वद मूलभूत बियाणे खरेदी या घटकासाठी तब्बल रुपये पाचशे छप्पन पॉईंट पाचशे अठरा लाख इतक्या निधीस वित्तीय मान्यता देण्यात आली आहे. चला तर मग संपूर्ण माहिती सोप्या भाषेत समजून घेऊया. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी राष्ट्रीय खाद्य तेल अभियानासाठी केंद्र शासनाने एकूण रुपये एकशे पंचावन्न पॉईंट एक हजार चारशे शहात्तर कोटींचा वार्षिक कृती आराखडा मंजूर केला आहे. या अभियानाचा उद्देश देशांतर्गत खाद्यतेल उत्पादन वाढवणे, तेलबिया पिकांचे क्षेत्र वाढवणे, शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे उपलब्ध करून देणे. केंद्र शासनाकडून याआधी पहिला मदर सँक्शन देण्यात आला होता. आता दुसऱ्या मदर सँक्शन अंतर्गत पुन्हा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मुख्य निर्णय काय आहे? तर या शासन निर्णयानुसार योजना राष्ट्रीय खाद्य तेल अभियान म्हणजे तेलबिया घटक एम एच पाचशे नव्वद म्हणजे मूलभूत बियाणे खरेदी, निधी प्रकार शंभर टक्के केंद्र हिस्सा, मंजूर रक्कम रुपये पाचशे छप्पन पॉईंट पाचशे अठरा लाख आणि आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस. हा निधी आयुक्त म्हणजे कृषी पुणे यांना एच I am S प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर निधीचा तपशील पाहूया. तर लेखाशीर्ष टू फोर झिरो वन पीक संवर्धन वन वन फोर तेलबियांचा विकास केंद्र पुरस्कृत कृषी उन्नती योजना राष्ट्रीय खाद्य तेल अभियानांतर्गत मूलभूत बियाणे खरेदी हा संपूर्ण निधी केंद्र शासनाकडून दिला जाणार आहे. राज्याचा हिस्सा यात नाही. नंतर नियंत्रण आणि अंमलबजावणी. तर निधी वितरण व नियंत्रणासाठी नियंत्रण अधिकारी आयुक्त कृषी पुणे आणि आहरण व वितरण अधिकारी सहाय्यक संचालक लेखा वन कृषी आयुक्तालय पुणे हे अधिकारी निश्चित करण्यात आले आहेत. तसेच निधीचा तात्काळ वापर करणे आवश्यक आहे. वेळोवेळी उपयुक्तता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. केंद्र शासनाच्या सर्व सूचनां सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. नंतर महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहूया. तर ही योजना शंभर टक्के केंद्र पुरस्कृत आहे. निधी फक्त मूलभूत बियाणे खरेदीसाठी आहे. राज्यभर अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करणे बंधनकारक आहे. हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर शेतकऱ्यांना फायदा कसा? तर या निधीमुळे शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे तेलबिया बियाणे मिळतील, उत्पादन क्षमता वाढेल, देशातील खाद्यतेल आयात कमी करण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास हातभार लागेल. तर मित्रांनो, हा होता बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा महत्त्वाचा शासन निर्णय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.